नमस्कार मी अविनाश जाधव मनसे ठाणे जिल्हा अध्यक्ष तुम्ही एक दोन तीन दिवसापासून एक व्हिडिओ बघत असाल एका मुसलमान मुलाने एक व्हिडिओ बनवलाय आणि तो व्हिडिओ इन्स्टावर त्यांनी आणि युट्यूब वगैरे सगळीकडे टाकलेला आहे विमानातला एक व्हिडिओ आहे विमानामध्ये एक बाई बोलतीये मरा की मराठीत बोल आणि तो बाई तो मुलगा तिच्याशी भांडतोय मराठी न बोलण्याच्या बाबतीमध्ये आणि त्यानंतर त्यांनी खूप व्हिडिओ बनवले आणि त्याला त्यातनं पैसे यायला सुरू झाले लगली फॉलोअर्सा लगे सतत वीडियो बनवाट आई नीड टू स्पीक इन मराज टू डी शुड नो मो मरा इंग्लिश आई विल नॉट ऐसे बदतमीजी क्यों कर रही है मराठी बोल वॉट इज दिस वो बोल रही है बोल रही है मुंबई उतरिए आपको बदतमीजी दिखाती है? है ये क्या तरीका होता है एयर इंडिया में ये बदतमीजी हो रही है एंड ऐसे ऐसे लोग ट्रेवल कर रहे हैं क्लियरली मुझे धमकी मिली कि तुम बॉम्बे जा रहे हो बदतमीजी क्या होती है तुम्हें वहां बताएंगे और तुम्हें मराठी बोलना पड़ेगा अगर तुम बॉम्बे में रहना चाहते हो तुम बॉम्बे जा रहे हो मुंबई जा रहे हो तो तुम्हें मराठी आनी चाहिए वॉट इज दिस व्हॉट काइंड ऑफ मेंटॅलिटी इज दिस ही ती ताई आहे ताई तुझं नाव काय मुग् मुग्धा मुजुमदा ही ही मूळची बंगाली आहे आणि ही बंगाली असल्याच्या नंतर ही बाई ज्या वेळेला विमानातनं प्रवास करत होते झालं असं थोडंसं इन्सिडेंट मी सांगतो त्यानंतर पूर्ण किस्सा ती सांगेल ही बाई मागच्या सीटवर बसली होती तो खुर्च्या सीटवर बसला होता ती काहीतरी खात होती आणि त्याने त्याची जी सीट आहे ती रिक्वायरमेंट केली म्हणजे पाठी ढकलल्यामुळे तिचा जेवणाचा जो ट्रे तो तिच्या अंगावर आला तर ती त्याला म्हणाले अरे भाऊ हळूहळू हळू हळू कर असं तिने मराठीत म्हटलं म्हणून त्याने उठून तिला म्हटलं की मराठी पण क्यू बात करी या आणि हिथून या वादाला सुरू झाली म्हणजे अतिशय सोपं होतं की त्याने पा, सीट पाठी घेतली तिचं जेवण अंगावर आलं म्हणून त्या बाईने विरोधित केला आता एवढे वर्षी ती बाई मुंबईमध्ये राहते महाराष्ट्रात राहते तिने मराठी शिकली नहीं है। है ना। याला आता ह्यांच्या आई बाप्पा यांना शिकवलं नाहीये तो दोष आमचा नाही आहे ना पण याला धडा शिकवणार आम्ही आता काय घडलं होतं किस्सा ती बाई तुम्हाला सांगेल काही सर सा, मॉर्निंग फ्लाईट ती आहे माझी मॉर्निंग फ्लाईट एअर इंडिया फ्लाईटमध्ये तर आम्ही पाठी बसते ते मागे बसते मला पूर्ण व्हिडिओ बनवते सगळं सगळं व्हिडिओ बनवते अको पता नाही ना सगळं पण बसते बरं नाही किती पण पता नाही चल बसते तर मला खूप त्रास होईल नाही मी झोपते दस दहा पंधरा मिनिट तो यारसी मला सांगितलं की ताई तुम्हाला फूड पण देतो म्हणजे तुम्ही फूड घ्या मी देतो तुम्हाला तो मी सांगितलं की मला एक कप चाय घ्या ना मला खूप खूप टायर्ड आहे मी सगळं चाले झाले अचानक ते झालं पूर्ण सीट रॅकलाइट झाली वो मैं तो भाऊ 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 हालो हालो अब तुम सद्र बोली भाऊ भाऊ हालो हालो जास्ती करू नका बस ते कॅमेरा कधी ऑन केला माहिती मला माइक पण नाही कधी ऑन केला काय केला तर पण परत पर टर्न केला क्या बोले आप क्या बोले आप तो फिर मैंने इंग्लिश में बोला कि आप कुछ नहीं समझ पा रहे तो मैं आपको बोलती हूं सिट डाउन वो आप वीडियो में पूरा है आपने मराठी में क्यों बात किया मैं का मुंबई मधून तो रहना तो मराठी बोला पाहिजे हो है अब माला खूब गर्व है कि मी मराठी बोलते मी बंगाली आज पंगाली बंगाल पर गेला ना तो बंगाल पर मैं बना मैडम मराठी नहीं बंगाल पर बंगाली में बात करो बंगाली में बात करो मी पे वीडियो नहीं बन वीडियो मैं जॉब सोड ली जॉब मेरा इज्जत सक्र पे मैं थ्रेड कॉल बनवा रेप कॉल आली मेरा इंस्टा मत मैं कॉल करते मत ए पोरगा सग्र सामने मराठी से बहुत प्यार है ना तेच पण बोलणे मला सत्य सामने हिम्मत आहे तो सामने बात कर जब खाना गिराया इंग्लिश में बोला पिकअप द फूड तू बोलता अरे आहे ना यार उससे मी या बोला की खाण होतं की देतो तर मला असं वाटतं की ह्या ताई तीन दिवसापासून दोन दिवसापासून खूप डिस्टर्ब आहेत कारण तो सतत व्हिडिओ आहे आणि त्याला मला माहिती आहे की त्या भिगारण्याला काही प्रेम नाहीये त्याला ते युट्यूबला आणि याला ते जे व्ह्युअर्स वाढत आहेत म्हणून ते करतोय मी एक खात्रीने सांगतो की ह्याला आम्ही सोडणार नाही हा जर मराठी एक बाई बंगाली बाई मराठी बोलू शकते तुम्ही साल्यानो एवढे वर्ष मुंबईमध्ये राहता तुमचा बाप तुमचा आजोबा यांना आम्ही पोचलो आणि त्याच्यानंतर जर तुम्ही आम्हाला सांगत असाल की इथे मराठीत बोललं जाणार नाही तर तुला कान आणि नाक पकडून मी मराठी बोलायला लावणार हा माझा शब्द आहे ना तर मी नाव बदलेल माझं हां दुसरी गोष्ट जेवढे आपले मराठी प्रेमी आहेत जेवढे मराठी बोल आहेत आपल्या त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की याच्या चॅनलला आजपासून रिपोर्टिंग मारा याचा पत्ता शोधून काढा हा आपल्याला हवा आहे जर एखादी बंगालची बाई जर आपल्या भाषेवर प्रेम करते आणि तिला जर अशा प्रकारे अपमानित केलं जातंय तिच्या जॉबवर त्रास झाला तिचा वय बघा आता तिने जॉब सोडला त्या कंपनीला त्यांनी टॅग केला म्हणून हा भिकारला थोडेसे पैसे कमवण्यासाठी ह्या बाईचं जॉब घालवला त्याने याचं पण रोजीरोटी बंद झाली पाहिजे याच्या पाठी हात धुवून लागा एवढंच माझ्या सर्व मराठी मुलांना विनंती आहे ह्याला मी शोधणार आणि याला मनसेच्या कार्यालयामध्ये कोंबडा म्हणून बसवलं नाही ना अभिन जगो मथे नव धन्यवाद